नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 8 नोव्हेंबर वार शनिवार रोजीचे का टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 293, किमान दर 100, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. अमरावती आवक 209, किमान दर 200, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 260 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 514, किमान दर 160, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. जळगाव आवक 115, किमान दर 140, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 160 रुपये कॅरेट. नागपूर आवक 500, किमान दर 300, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 375 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 36,455, किमान दर 50, कमाल दर 501, सर्वसाधारण दर 321 रुपये कॅरेट.